दुचाकी स्वारांनी हेल्मेट वापरावं, परिणामी अपघातांची संख्या कमी होऊन दुचाकी स्वारांचे प्राण वाचतील अशी अपेक्षा करत नाशिक पोलिसांनी पंधरा ऑगस्टपासून हेल्मेट सक्ती केली. सुरुवातीला नो हेल्मेट नो पेट्रोल, त्यानंतर नो हेल्मेट दोन तास समुपदेशन, त्याच्यानंतर नो हेल्मेट शासकीय कार्यालयात बंदी, एवढे निर्देश लावूनही जे दुचाकी स्वार हेल्मेट वापरत नाही अशांसाठी आता थेट पोलिसांनी पाचशे रुपये दंडाची कारवाई सुरू केलेली आहे. आजपासून या कारवाईला प्रारंभ झालेला आहे. याबाबत अधिक माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत नाशिकच्या पोलीस उपायुक्त चौगुले मॅडम. मॅडम, काय सांगाल, आजपासून दंडाची कारवाई पोलिसांनी सुरू केली
अ, आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून लोकांमध्ये हेल्मेटविषयी अवेअरनेसची प्रक्रिया सुरू केली होती. या पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही पेट्रोल पंप धारकांना आवाहन केलं होतं, त्यांच्या बैठका घेतल्या होत्या आणि त्यांना उचित पोलीस बंदोबस्त देऊन हेल्मेट नसेल तर पेट्रोल देऊ नका अशा प्रकारे पहिल्या टप्प्यामध्ये कारवाई सुरू केली होती. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तदनंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये नाशिक फर्स्ट यांच्या मदतीनं समुपदेशनाची कारवाई केली. हेल्मेट वापरले नाही तर किती दुष्परिणाम होऊ शकतात याविषयी देखील प्रॉपर अवेअरनेस निर्माण केलेला आहे लोकांमध्ये. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही आमच्या चौक्यांमध्ये समुपदेशनाची प्रक्रिया सुरू केली होती आणि त्यामध्ये एक्झाम थ्रू लोकांना की वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं किती आवश्यक आहे त्याविषयी जाणीवजागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याचबरोबर प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये, कॉलेजेसमध्ये देखील त्या इस्टेट ऑफिसरला हेल्मेट वापरण्याबाबत आपल्या अधीनस्थ लोकांना बंधनकारक करावं याविषयी देखील माननीय पोलीस आयुक्तांनी आदेश केला होता. आम्हाला मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये चैतन्य दिसून येते, पण अजूनही काही वर्ग आहे की जो खास करून तरुण वर्ग की हेल्मेटविषयी त्यांच्यामध्ये अनास्था दिसून येते आणि अपघातामध्ये मयत होण्याचं प्रमाण याच वर्गाचं जास्त आहे. तर याकरता आजपासून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांच्या निर्देशानुसार शासनाने केलेल्या नियमानुसार दंडाची आकारणी करत आहोत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जी व्यक्ती विदाऊट हेल्मेट गाडी चालवताना आढळेल त्याच्याकडून पाचशे रुपये दंड, तदनंतर तीच व्यक्ती दुसऱ्यांदा हेल्मेट न वापरता गाडी चालवताना आढळल्यास हजार रुपये दंड आणि त्याचं लायसन तीन महिन्याकरता सस्पेंड करण्यात येणार आहे. अशा प्रकारे कारवाईला आजपासून पोलीस आयुक्त नाशिक पोलीस आयुक्तालय नाशिक या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्ही विविध चौक्यांमध्ये समुपदेशन प्लस दंडात्मक कारवाईची योजना केलेली आहे.
आहे? नाशिककरांना या निमित्ताने आपण काय आवाहन कराल?
प्रत्येक जीव हा अनमोल असतो. कोण ना कोणी कोणाच्या घरी वाट पाहत असतं, कुटुंबाला आपली गरज असते याची जाणीव ठेवून सर्वांनी जेव्हा जेव्हा टू व्हीलर वापराल तेव्हा कंपल्सरी हेल्मेट घालावं. आपण मोबाईल घरी विसरत नाही, आपण पायातली चप्पल घरी विसरत नाही, चष्मा घरी विसरत नाही, पण हेल्मेट मात्र नक्कीच विसरतो की जे आपला जीवरक्ष रक्षक आहे.
दरवर्षी पावणे तीन लाख अपघात होतात देशामध्ये, त्यापैकी दीड लाख लोक रस्त्यावर मयत होतात आणि यामध्ये टू व्हीलर धारकांचं आणि विदाऊट हेल्मेट चालणाऱ्याचं शंभर टक्के इतकं प्रमाण आहे. तर कृपया विनंती आहे की स्वतःच्या जीवासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी हेल्मेट वापरा आणि आम्हाला दंड आकारायला लागू नये अशी व्यवस्था करून द्यावी. धन्यवाद.
नक्कीच हे होत्या पोलीस उपायुक्त चौगुले मॅडम. प्रत्येकाने हेल्मेट वापरावं यासाठीच ही दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. सुरुवातीला पाचशे रुपये दंड हा आकारला जाणार आहे आणि तरी त्याच्यानंतर देखील जर हेल्मेट वापरणार नसाल तर तुमचं लायसन हे तीन महिन्या महिन्यांसाठी रद्द करण्याची तरतूद आता नाशिक पोलिसांनी केली. त्याच्यामुळे नाशिककरांना पोलिसांनी आवाहन देखील केलेलं आहे की आपण घराच्या बाहेर पडताना डोक्यावर जर आपल्याला दु-, दु-, दुचाकी चालवायची असेल तर डोक्यावर हेल्मेट घालूनच आपण त्या दुचाकी स्वारावरून बाहेर पडायचं आहे. नाशिकहून उमेश आवनकर, letsupp.